स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. खूप दिवसांपासून विद्यार्थी विचारते, सर राहिलेल्या आरोग्य विभागाचे बाकी पदांचा रिझल्ट कधी लागणार आहे, सर गट क व गट च्या ठिकाणी बाकी पदांचा रिझल्ट कधी लागणार आहे. तर त्याविषयी मित्रांनो माहिती आलेली आहे, ती माहिती तुम्हाला मी ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. नेमकं मित्रांनो निकालाची प्रोसेस कुठपर्यंत आहे आणि मित्रांनो निकाल का जाहीर होत नाही आहे, कधी जाहीर होतील, सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांनी चुकता कामा नये, सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो अपडेट अशी बघा, आरोग्य भरती 2023 तुम्ही ठिकाणी बघू शकता. सुभाष शेळके यांनी मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट दिली आहे आणि मित्रांनो यांनी जी काही माहिती दिली असते ती या ठिकाणी चांगल्या प्रकारे ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर खरी असते. आता बघा 54 पैकी मित्रांनो 10 कॅडर निकाल घोषित झालेले आहे. किती मित्रांनो 54 पैकी 10 कॅडर या ठिकाणी निकाल घोषित झालेले आहे आणि उर्वरित मित्रांनो 44 कॅडरचे निकाल मित्रांनो लवकर जाहीर होणार आहेत असे मित्रांनो माहिती मिळाली आहे. आता मित्रांनो हे निकाल का जाहीर होत नाही आहे, कुठपर्यंत प्रोसेस झाली ती ही माहिती मित्रांनो त्यांनी दिली. बघा, निकाल तयार करणे हे जबाबदारीचे काम असून कोणतीही चूक न होण्यासाठी क्रॉस चेकिंग आणि इतर प्रयत्न देखील होत आहे. म्हणजेच काय मित्रांनो, निकालाची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस अशी मित्रांनो की 44 कॅडरचे निकाल अजून बाकी आहे. आता मित्रांनो 44 कॅडरचे निकाल बाकी आहे. यामध्ये मित्रांनो निकाल तयार करणं हे मित्रांनो या ठिकाणी जेवणाचं काम नाही. मित्रांनो निकाल तयार करणं हे जबाबदारीचं काम असतं, कारण मित्रांनो ह्यामध्ये जर कोणतीही चूक झाली तर मित्रांनो आरोग्य विभागाच्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. ज्या कंपनीने निकाल तयार केला असेल त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो निकाल तयार करणं हे जबाबदारीचं काम असून कोणतीही मित्रांनो चूक न होण्यासाठी मित्रांनो क्रॉस चेकिंग केली जात असते. आता विद्यार्थ्यांनो तुमच्या 44 निकालचे सुद्धा मित्रांनो क्रॉस चेकिंग केली जात आहे. आता विद्यार्थ्यांनो ही क्रॉस चेकिंग आणि इतर जे प्रयत्न आहेत त्या ठिकाणी होत आहे. क्रॉस चेकिंग असेल नंतर मित्रांनो जे आणखी काही या ठिकाणी स्टेप्स असतात मित्रांनो निकाल तयार करण्याची त्या ठिकाणी चालू आहे. हे झाल्याच्या नंतर तुमचे निकाल जाहीर होणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो माहिती मिळाली अशी की तुमचे जे निकाल आहे आज किंवा उद्यासुद्धा देखील जाहीर होऊ शकतात अशी मित्रांनो माहिती मिळाली आहे. आता पाहावं लागणार की तुमचे निकाल आज किंवा उद्या जाहीर होते की नाही. आणि आज किंवा मित्रांनो उद्या जर तुमचे निकाल ठिकाणी जाहीर झाले नाही तर तुम्ही काळजी करू नका, तुमचे निकाल मित्रांनो या काही दिवसांमध्ये येणार आहेत. कारण मित्रांनो क्रॉस चेकिंग या ठिकाणी चालू आहे आणि इतर प्रयत्न चालू आहे. विद्यार्थ्यांनो तुमच्या ठिकाणी निकाल आज किंवा उद्या जर ठिकाणी आले तर ठीक, नाही आले तर नंतर थोडे दिवस तुम्ही वाट बघा, तुमच्या ठिकाणी निकाल लवकरच येतील अशी माहिती मिळाली आहे. फेब्रुवारी अखेर मित्रांनो आरोग्य भरतीमधून उत्तीर्ण झालेल्या लोकांची मित्रांनो बेरोजगारी दूर होईल, कारण मित्रांनो फेब्रुवारी अखेरपर्यंत विद्यार्थ्यांना जॉईनिंग दिली जाणार आहे अशी माहिती ठिकाणी मिळाली आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांनो तुम्ही जे विचारताय सर ठिकाणी निवड यादी बाकी पदांची कधी जाहीर होईल, सर प्रतीक्षा यादी कधी जाहीर होईल, तर मित्रांनो त्याच्या ठिकाणी क्रॉस चेकिंग चालू आहे, शेवटची स्टेप चालू आहे. निकाल मित्रांनो कधीही जाहीर होईल, कोणत्याही क्षणी जाहीर होतील. मित्रांनो हे निकाल जाहीर झाल्याच्यानंतर निवड यादी प्रतीक्षा यादी आल्याच्यानंतर तुम्हाला ठिकाणी जॉईनिंगसुद्धा मिळणार आहे आणि मित्रांनो ही जॉईनिंग फेब्रुवारी अखेरपर्यंत तुम्हाला दिली जाणार आहे अशी माहिती मिळाली आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, पाहावं लागणार आहे की निकाल आणखी कधी जाहीर होतील, पण मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये तुमचे निकाल येणार आहे आणि आज आणि उद्याच मित्रांनो तुमचे निकाल येऊ शकतात अशी माहिती मिळाली. जी काही माहिती मित्रांनो आपल्याला मिळते मी तुमच्यापर्यंत देखील ती माहिती शेअर करतो. पण आता विद्यार्थी मित्रांनो तुमच्यावर आहे की तुम्हाला विश्वास ठेवायचा की नाही, ठीक आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये देऊन पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.